साहेब या, आम्ही आपणाला विनंती करतोय, कृपया आपण मंचावर या. आणि ग्राउंड नंबर एक वर अरुण पाटणी, अमर ओली, दोन्ही संघ बलाढ्य. पाहूया कोण सरस. हा कबड्डीचा खेळ आहे, याच्यात कोण बाजी मारेल शेवटच्या क्षणापर्यंत आपण सांगू शकत नाही. पण जो जिंकेल तो सरसच. मला वाटतं एक गुणाची कमाई या ठिकाणी अमर ओलीकडे. या यशवंत ठाकूर साहेब, आम्ही आपलं स्वागत करतो, कृपया आपण या. या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन सन्माननीय तुकाराम गायकर तसेच सन्माननीय यशवंत ठाकूर साहेब यांचा या ठिकाणी एक छोटासा सत्कार होत आहे. मी युवराज तांबोली यांना विनंती करतो की सन्माननीय श्री यशवंत ठाकूर यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करायचा आहे. अतिशय सुंदर पकड पाटणी या खेळाडूला. सुंदर चढाई होती, अतिशय जलद चढाई होती, पण तेवढ्याच जलद पकड बसली आणि एक गुण मात्र. तसेच सन्माननीय तुकाराम गायकर साहेब यांना देखील या ठिकाणी आम्ही सन्मानित करत आहोत. मायेची शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना या ठिकाणी आम्ही सन्मानित करत आहोत. धन्यवाद साहेब, तुम्ही या ठिकाणी आलात, आमच्या विनंतीला मान देऊन पुन्हा एकदा तुमचे हार्दिक आभार आणि हार्दिक स्वागत. आपण या ठिकाणी विराजमान व्हायचं आहे. मोरेश्वर मोकल सर, मोरेश्वर मोकल सर कृपया.
अतिशय सुंदर पाटणी संघाचा हा चलक आणि वेगवान खेळाडू. मी बरेच वेळेचा खेळ पाहिलेला आहे. आहे छोटासा पण मात्र चपळता अतिशय सुंदर. मात्र दोन विरुद्ध एक भरदस्त शरीरयष्टी असणारा हा खेळाडू अमर ओवळी संघाचा. वजनी गटाच्या भव्य कबड्डी स्पर्धा दिनांक अठरा एप्रिल शुक्रवार दिनांक अठरा एप्रिल रोजी साठ किलो वजनी गटाच्या भव्य कबड्डी स्पर्धा. प्रथम क्रमांक क्रमांक सात हजार व चषक, तृतीय क्रमांक चार हजार व चषक, चतुर्थ क्रमांक चार हजार व चषक. वैयक्तिक बक्षिसे सर्वोत्कृष्ट खेळाडू, सर्वोत्कृष्ट पकड आणि सर्वोत्कृष्ट चढाई अशा या बक्षिसा दिल्या जातील. दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी दुपारी दोन वाजता हे सामने चालू होतील. शुक्रवार दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता हे सामने चालू होतील. ज्या संघांना यामध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी क्रीडांगण क्रमांक दोन वर यानंतर होणारा सामना गावदेवी मुंडाणे वर्सेस अक्कादेवी पांडापूर. त्वरितच चालू सामना संपल्यानंतर आपण या मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. क्रीडांगण क्रमांक दोन गावदेवी मुंडाणे वर्सेस अक्कादेवी पांडापूर. हा गावदेवी मुंडाणे ब.
कबड्डी हा खेळ असा आहे की या ठिकाणी ताकदच नव्हे तर बुद्धिमत्ता सुद्धा लागते, चपलता लागते. आणि चला, मला वाटतं क्रीडांगण क्रमांक दोन वरील सामना संपलेला आहे. होणारा सामना गावदेवी मुंडानी ब वर्सेस आकादेवी पांडापूर. गावदेवी मुंडानी ब वर्सेस आकादेवी पांडापूर. चला त्वरित मैदानाचा ताबा घ्या, विना विलंब बंधूनो. आताच क्रीडांगण क्रमांक दोन वर झालेला सामना, या सामन्यामध्ये कासू हा संघ पंधरा गुणांनी विजयी झालेला आहे. कासू हा संघ पंधरा गुणाने विजयी झालेला आहे. विजयी तसेच पराजित संघाचे दोन्ही संघाचे या ठिकाणी हार्दिक स्वागत आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
क्रीडांगण क्रमांक एक वर चालू सामना संपल्यानंतर दुसऱ्या फेरीचा पहिला सामना, दुसऱ्या फेरीचा पहिला सामना जय हनुमान तरशेत वर्सेस जय हनुमान पांडापूर. आपणाला पहिला पुकार. चालू सामना संपल्यानंतर क्रीडांगण क्रमांक एक वर दुसऱ्या फेरीचा पहिला सामना जय हनुमान तरशेत आपण चालू करून घ्यायचा आहे. विशाल म्हात्रे, विशाल म्हात्रे वेल्डर, कृपया आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. विशाल म्हात्रे, चला दोन नंबर वर इलेक्ट्रिक जा. क्रीडांगण क्रमांक दोन वर इलेक्ट्रिक जा. या ठिकाणी मात्र चुरशीची लढत आहे. अमर ओवळी, अरुण पाटणी दोन्ही संघ अतिशय नावाजलेले. मला वाटतं थर्ड रेड पाहूया, थर्ड रेड मध्ये करेक्ट कार्यक्रम होतोय की गुण मिळतात. गुण दोन गुण मात्र राकेश याला या ठिकाणी उपलब्ध झाले आहेत. अमर ओवळीच्या गटात मात्र गुणांची कमाई. अयशस्वी पकड या ठिकाणी दुतेश मोकल याची एक गुण पाटणी संघाला.
जय हनुमान तरशेत वर्सेस जय हनुमान पांडापूर. क्रीडांगण क्रमांक एक आपणाला दुसरा पुकार. चालू सामना संपल्यानंतर जय हनुमान तरशेत वर्सेस जय हनुमान पांडापूर दुसऱ्या फेरीचा पहिला सामना, पहिला पुकार. ज्यांना ज्यांना पुकार दिलेला आहे त्या संघाने या इथे हे सामने संपल्यानंतर त्वरित उपस्थित राहायचं आहे. जेवढा आपण विलंब करू तेवढा पुढे आपल्याला विलंब होईल. जेवढे लवकर येऊ तेवढ्या मॅचेस आपल्या लवकर उरकतील. आपल्या सर्वांना मिळत आहे, त्यांचे आपण आभार व्यक्त करायला पाहिजे की कटाक्ष नजर ठेवून ते आपल्याला निर्णय देतात. हा आता माणूस आहे, तो चुकणार, कधीतरी थोडा बहुत चुकतोच, असं नाही की चुकणार नाही, पण समजून घेणं हे आपलं काम आहे. आज मात्र राकेश मोकलची चढाई जबरदस्त, गुणांवर गुण कमवून आपल्या संघाला मजबूत भिंत बांधून देण्याचं काम मात्र करतोय तो राकेश. अतिशय सुंदर ही चपलता मागाशी दाखवली, आता सुद्धा दाखवली, मागाशी दाखवली, आता सुद्धा दाखवली. दोन्ही सर्व्हिस मध्ये एक एक गुणाची कमाई केली या पाटणीच्या. सडपातळ बांध्याचा आहे पण चपलता मात्र जबरदस्त आहे. आज साईराजची कमी मात्र इथे दाखवतोय मला वाटतं, पेशीच सुद्धा नाही. प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी क्रीडा रसिकांचा या ठिकाणी आपल्याला लाभलेला आहे. कारण क्रीडा रसिक नसतील तर आपल्या आपला खेळ बघणारा कोण बघणार आणि कोण आपल्याला प्रोत्साहन देणार. हार्दिक स्वागत आणि हार्दिक आभार व्यक्त करतोय.
या प्रांगणात मजबूत बांध्याचा उंच खुरा असा हा खेळाडू. पाहूया अमर ओवळी संघाचा आणि सुंदर अशी पकड. क्रमांक आणि सुंदर अशी चढाई, जर्सी क्रमांक नऊ सुजित गायकर. आणि जबरदस्त अशी पकड. अरुण पाटणी संघ अतिशय सुंदररित्या पुन्हा एकदा नऊ नंबरची जर्सी परिधान करून हा अतिशय चालाक हा खेळाडू. आता पाहूया राकेश नकट किती गुणांची भर पाडतोय. पुन्हा एकदा नऊ नंबरची जर्सी परिधान करून हा खेळाडू बोनस मिळवण्याचा प्रयत्न परततोय आपल्या पाठीत. पुन्हा एकदा राकेश. दुसरी फेरी आणि सुंदर अशी पकड आणि खरोखरच रसिक प्रेक्षकांच्या टाळ्या झाल्या पाहिजे. आणि ग्राउंड नंबर एक वर दुसऱ्या फेरी.
पुन्हा एकदा राकेश मोकल, पाहूया. आणि आता मात्र राकेश रूपी वादळ अरुण पाटणी संघाच्या खेळाडूंनी रोखलेला आहे. आणि पुन्हा एकदा नऊ नंबरची जर्सी परिधान करून हा अतिशय चालक असा खेळाडू गुण मिळवण्याच्या प्रयत्नात, पाहूया. आणि आता मात्र टचवर घेत आहेत ते राकेश मोकल. करो या मरो, टच करो. आणि आता मात्र एक, दोन, तीन पंच. आणि मला.